नमस्कार. तर लोणचं भरायला चालू केलं आपलं. दोन डेरं इथं आणल्यात इथं, दोन डेरं तो का त्या टपात ओतल्यात इथं, कारण डेरं खाली आणायचं मला भीती वाटते. माझ्याकडून डेरा एक घसरला, खालून सगळं असं तेल तेल असं हे झालंय, काय म्हणतात ते, पाजारल्यासारखं झाले ना, म्हणून दोन डेरं ओतून आणलं मी.
कधी?
आणि आता चालली मस्तपैकी गावरान लोणच्याची पॅकिंग. मस्तपैकी माठातलं लोणचं आपल्याला जवळजवळ तीनशे किलो लोणचं द्यायचे. किती? तीनशे किलोची पॅकिंग करायची.
तीनशे.
दोन डेरन, दोन चार आणि अजून वरती एक पाच. काय झालं? अनुष्का बनवती बॉक्स आणि हे असं भरून ठेवले. ती झाले लांब, व्हिडिओ काढायचा म्हणून मी बसले इकडं सरून. टप झालाय लांब. तर चाललंय असं मस्तपैकी पॅकिंग. असू द्या, सगळी पॅकिंग वगैरे झाल्यानंतर आता व्हिडिओ काढते. Bye bye.
हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? चला तर हो का चालली पॅकिंग.
Packing packing अजून बॉक्स चिटकवायचे, ॲड्रेस चिटकवायचे.
लय बॉक्स आहेत. हम्म.
गाडी आता येईल अगं, अजून किती राहिले चिटकवायचं?
हो, खूप सारं राहिलं आहे. त्याचे ॲड्रेस चिटकायचे फक्त, बाकीचं झालं सगळं. हो मम्मी.
अहो तीनशे किलो लोणचं होतं तरी कमी पडलंय.
हो,
मलाच कळा नाही.
कमी नाही पडलं, सगळ्यांचं झालंय, फक्त इथल्या इथल्या माणसांना द्यायचं राहिलंय.
अगं अजून का आपलं तीन दिवसाचा ॲड्रेस बाकी इथं लिहायचं.
हो का?
हो
मला वाटलं सगळे ॲड्रेस आहेत.
लय अवघड आहे.
लय चाललंय आमचं. त्यात गाडी यायची कुरिअरवाली.
हो गाडी यायची.
सगळे ॲड्रेस वगैरे टाकून ठेवले आहेत बॉक्स. चिव पण करते मम्मीला मदत.
चिव चिकट टेप नको नासू बाळा, मी चिटकवती.
हम्म.
थांब आता माझं झालंय.
काय नाही तर चाललंय.
चिटकवत नाही मी तुला बॉक्स बनवून देते.
हा बॉक्स बनवून ठेवा, अजून लय लागणार आहे. तुम्ही किती काय बॉक्स.
हम्म. चाललंय.
चाललंय चाललंय पॅकिंग चाललंय.
हम्म.
आवरायचं एक अर्ध्या अर्ध्या तासाच्या आत गाडी येईल बघा कुरिअरची.
हम्म.
तुम्हाला व्हिडिओ काढील मी सगळं झाल्यानंतर. ॲड्रेस वगैरे चिटकवायचे तर
हो. हं.
सगळं आधी किलोचं, दीड किलोचं, कोणाचं पाच किलोचं, कोणाचं तीन किलोचं, असं असं भरलंय.
हम्म. हो. हम्म.
कोणाचं कोणा कोणी अर्धा किलो घेतलंय, असं कुणी कुणी दीड किलो घेतले, कुणी कुणी एक किलो घेतले.
हम्म. हो.
आणि लय ऍड्रेस राहिलेत मम्मी तुला लिहायला.
हो, काय नाही तर बाय सगळ्यांना.
हो अगो, हो हो, bye bye bye.
Bye bye.
नमस्कार सगळ्यांना. तर आपलं निम्म निम्म पण नसन झाला हो. एवढं बॉक्स आपलं बनवून झालं इथं.
अगं त्याच्यात काय भरले का?
असं. आणि इकडं चिऊची तर माझ्या इतकी मदत आहे आज दिवसभर, विचारायचं काम नाही. चिऊची, अनुष्काची आणि हे पण कामावून आले. कामावून आल्याशी जी दारात बसले तर पत्ते चिटकवायला, पॅकिंग करायला.
पॅकिंग करणं गरजेचं आहे. काय करता, एवढं मोठं ऑर्डर घेतल्यात.
हां
आणि एक खुश खबर अशी, अडीचशे पार, <laughs> अडीचशे पार.
हां <laughs> लोणचंच पुरलं नाही.
पहिला अडीचशेचा लॉट संपला. पूर्ण नाही म्हणजे हाय बरं का, हा, वर हाय म्हणजे मोरलेलं नाही.
म्हणजे हाय पण मुरलेलं लोणचं
मोरलेलं ज्यांनी पहिल्या बारा दिवसापूर्वी ऑर्डर टाकलेले आहे, दहा दिवसापूर्वी ती लॉट अडीचशे पार.
त्यांचं.
आता दुसरा अडीचशे तयार आहे. कुठे गेला अडीचशे?
काय
कुठे गेला
काय देऊ?
अडीचशे? हो का, ही अडीचशे संपत आला. किती पानं राहिली माहिती का?
हां तिथून खाली
हो का, एवढीशीच पानं राहिली. अडीचशे पार, ही अडीचशेच म्हणजे संपला. आता मोरचा टप्पा लिखाण काम चालू आहे, म्हणजे आज संपत.
आता लिहिते की.
हम्म.
आपलं ढेरं सगळं मोकळं झालं, आता परत भरावं लागतं का.
उलट बरं आहे की, छान आहे की.
<laughs> हं.
चला आपलं म्हणजे कसं अं, म्हणतात ना अं, की खपलं पाहिजे, म्हणजे हे झालं पाहिजे, विकलं पाहिजे.
विकलं पाहिजे.
आणि ह्याच्यामध्ये पाच किलोच्या ऑर्डर खूप आहेत बरं का आपल्या. हे पाच किलोच आहे.
हं.
हम्म, पाच किलो, पाच किलो, दोन किलो, हे दोन किलो, ह्याच्यामध्ये दोन किलो बसतं, दोन किलो, आणि ह्याच्यामध्ये पाच किलो बसतं.
एक किलो, दोन किलो, अडीच किलो.
पाच किलो, दोन किलो, पाच किलो, दोन किलो.
हं.
त्याच्यामुळे काय झालंय, आणि आणखी आपल्याला शंभर एक राहिलेत बॉक्स भरायचे.
भरायचेत की आता जेवण हे करून परत लागू कामाला.
हा, कसं खूप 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 म्हणजे खूप कंटाळा आलाय. आलो काम होणं म्हणजे सकाळी आंबे फोडले, जे गेलो पुन्हा काम केलं पटा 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 पटा, म्हणजे आता पुन्हा आलो, पुन्हा आलो की जे चालू केलं पुन्हा संपवले.
<laughs>
आता पुन्हा आणखी भरायचे.
हम्म.
एकतरी कार आहे का, सगळं संपवून टाकायचं, सगळ्यांचं जिथले तिथं घरपोच पोचलं पाहिजे.
मग काय
ह्यांनी काय केलं, लोणचं भरून हे केलंय, प्रेस के करून ठेवले, पॅकिंग केलंय.
काय हां पॅकिंग पाऊच.
फक्त काय झालंय आता ह्या बॉक्सात टाकायचंय आणि कुरिअर करायचंय.
हो आता माझी तर कॅपॅसिटी संपली बाबा.
त्याला काय असतं तर पोचल सगळ्यांचं बुधवार बुधवार गुरुवारपर्यंत सग हा, लगे एका दिवसात पोचतं ते, काय नाही.
पुणे मुंबई लगेच पोचला. हां असू दे तर. चला राहिलेलं पॅकिंग करून घेतो. ही फोडी सुकलेल्या आत टाकायच्या सगळ्या. लय काम अजून आहो. काय सांगू तुम्हाला, जांभळ्या देताय तुम्ही. चला तर घरात बी बघू शकता तुम्ही. बॉक्स ही अजून पाऊच.
चला तर बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला सांगा. टाका ऑर्डरी पटापटा. मुरल्यालं लोणचं तुम्हाला जर पाहिजे असेल अजून दोन तीन दिवसांनी, म्हणजे आत्ताचा लॉट जी बनवलेला आहे त्यांनी पटापटा ऑर्डरी टाका.
हा, म्हणजे काय झालं, अं, आता पुरलं असतं तीनशे किलो लोणचं होतं ना, आणि ते दोन डेर गेलं ना पंचवीस पंचवीस ते पन्नास किलो, ते पन्नास किलो गेलं म्हणजे तसं साडे सव्वा तीनशेच्या आसपास झालतं.
हां, पण घरी येऊन पण नेलं ना, ती दोन डेरं गेलं. हां.
ते दोरे दोन डेरे पन्नास के जी गेले, त्याच्यानंतर घरी येऊन भरपूर नेले.
हम्म.
आणि हे अडीचशे म्हणजे जवळपास मी म्हणतो अडीचशे पार झाले, नाही तीनशे पार, तीनशे पार झालं.
हम्म. अडीचशे तीनशे वीस तीनशे वीसच्या आसपास, कारण ते हां लाकडीतून नेलं दहा किलो, कालचं चार किलो
डेरे धरलं नव्हतं ना आपण मगाशी, दहा के जी नेलं वगैरे. आता त्यांना आणखी दहा के जी पाहिजे. कालचं चार के जी, चार पाच सहा सात के जी कालचं.
घरी येऊन नेलेलं. हां,
त्या ताईंचं हिथलं एक के जी, ती एक के जी, दोन के जी, त्यांचं एक के जी, सगळ्यांचं मिळून कालचं सात आठ के जी म्हणजे तीनशे वीस पार झालं आपलं.
बोरीच्या, हां बरोबर, सात किलो. हम्म.
म्हणजे आपलं सतराशेचं टार्गेट राहिले फक्त आता. आणि त्या सतराशेमध्ये पण आता आणखी आहेत की शंभर एक ऑर्डर नाहीत का पल्ले आताच्या लॉटमध्ये जाणार आहे लिहायच्यात आता पत्तं लिहायच्यात.
<laughs> लईच्यात. हां
आणि माझ्या पिल्याने लय हो काम केलं राती राती माझं पिलं माझ्यासारखं जेवत होतं. हम्म, झोपीत यो यो अनुष्का दोघी जणी करायचं लय हो आंबं फुलं लय लेकरं म्हणजे म्हणतात ना लक्ष्मी, खऱ्या लक्ष्मी आहेत ह्या दोन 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 लक्ष्मी.
हो का, बरं बरं असू द्या.
हम्म, मला कसलीच काळजी नाही ह्या दोन पोरी असल्या.
आठ साडेआठ वाजले ते स्वयंपाक बनवायचा आहे, जेवायचं आणि परत कामाला लागायचं.
हम्म. माझी अनु तर म्हणली किती काय केलं तरी सकाळी तिला म्हणलं बा आंबा फोडायचं राहून दे, जेवाय की. म्हणली पप्पा जेवली नाही जेवली तरी माझ्या म्हणाली कार मला फोडायचंच आहे. तिला म्हणलं पण नाही कोण फोड,
म्हणलं बी नाही कोण. हो
पप्पा परत न म्हणला की तुम्ही त- तिला अनुष्कांना अ, जा फिरून या. ती म्हणली काय केलं तरी मलाच फोडायला लागल.
हा कवा तरी फोडायचं ते आताच फोडती. तिला म्हणलं तू दमली जाय फिरून. काय म्हणली पप्पा कुठे गेली तरी फिरून इथंच यायचं आणि फोडायचंय, त्यापेक्षा फोडती आणि मग फिरायला जाते.
आणि बास करते. कुठे गेली अनुष्का?
लय लय कवा पोरगी माझी
होय अनुष्का,
हा.
लय कामाच्या पोरीत माझ्या.
आज आहो सगळे बॉक्स चिवून, बॉक्स कोणी बनवले सगळे?
माझी वाटली मी
चिवूनी सगळे.
आणखी शंभर बॉक्स बनवायचे.
अनुष्काने सगळे ॲड्रेस फाडले, एक एक किलोचे पाऊच त्यात टाकले आणि एक एक किलोचे जेवढे ॲड्रेस आहेत त्यात टाकले, पाच किलोचे त्यात टाकले, दीड किलोचे त्यात टाकले.
हा
असं तिने जे जे पॅकिंग केलं तर ते सगळं तसं टाकून दिलं तिने.
असतं पाव.
आता ह्या यामधलं
आता नुसता मी आणि मग नुसतं आपण चिटकवलं असं.
आता राहिलेले पत्ते घे की सगळे.
हा असू द्या तर बाय सगळ्यांना, गुड नाईट.
हम्म.